प्रेमसंबंधातून झालेल्या कोयता हल्ल्यातील गंभीर जखमी महिलेचा मृत्यू, संशयितावर खुनाचा गुन्हा दाखल. कोयता हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या महिलेचा सोमवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी अटकेत असलेल्या संशयितावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रेमसंबंधातून संशयिताने महिलेवर कोयत्याने हल्ला केल्याचे पोलिसांच्या तपासातून समोर आले आहे. रवींद्र सुभाष पवार (वय 35, राहणार दांगट वस्ती, आगाशिवनगर) असे संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, मलकापूर आगाशिवनगर येथील महिलेचे रवींद्र पवार यांच्याशी प्रेमसंबंध होते. गुरुवार दिनांक 13 रोजी दुपारी रवींद्र संबंधित महिलेच्या घरी गेला होता. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला. वादावेळी चिडून जाऊन रवींद्र याने स्वतःसोबत आणलेल्या कोयत्याने महिलेवर वार केले. त्यामध्ये गंभीर जखमी होऊन संबंधित महिला रक्ताच्या थारोळ्यात पडली. त्यानंतर हल्लेखोर रवींद्र पवार याने तिथून पळ काढला. पोलिसांनी दुसऱ्या दिवशी संशयित रवींद्र पवार याला वहागाव गावच्या हद्दीतून ताब्यात घेऊन अटक केली. दरम्यान, कोयता हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या महिलेवर एका खासगी रुग्णालयात गत 4 दिवसांपासून उपचार सुरू होते. प्रकृती चिंताजनक असल्यामुळे तिला अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले होते. अखेर उपचारादरम्यान सोमवारी तिचा मृत्यू झाला. त्यामुळे पोलिसांनी संशयितावर खुनाचा गुन्हा नोंदवला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.